श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या निवडणुकीच्या प्रचाराची जी सभा चोवीस तारखेला कराड येथे होणार आहे, त्याच्या नियोजनासाठी आज ही बैठक राष्ट्रवादी भवनमध्ये पार पडते. या बैठकीला आपले सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आपले कोरेगावचे विद्यमान आमदार माननीय शशिकांतजी शिंदे साहेब उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माननीय आमदार बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, आमदार त्याचबरोबर सुनील माने आपले अध्यक्ष, त्याचप्रमाणे माननीय सत्यजित सिंह पाटणकर आणि सर्वच मंत्रीराव जगदाळे, आपले सर्व पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर युवकचे अध्यक्ष माननीय तेजस शिंदे आणि उपस्थित समोर बसलेले सर्व या नियोजनासाठी आलेले पक्ष संघटनेतले सर्व आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, आपल्या सर्वांना आता सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आणि आजची सभा किंवा ही बैठक कशासाठी घेण्यात आली हे आपल्याला सगळ्यांना कल्पना त्याची आलेलीच आहे. कराडला लोकसभेचा शुभारंभ करण्यासाठी पवार साहेबांची तसेच माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण आणि इतर आपले जे सगळे मित्रपक्षाचे सर्व प्रमुख आहेत त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सभेत आपल्या लोकसभेचा प्रचार सुरू होणार आहे. आणि ही सभा जी आहे ही यशस्वी आपल्याला करायची आहे, कारण शुभारंभ आहे, पहिलीच सभा आहे. त्यामुळं आपली राष्ट्रवादी काँग्रेसची आणि राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्र पक्षांची ताकद या लोकसभा मतदारसंघामध्ये काय आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचारांना हा जिल्हा नेहमीच कार्यरत राहिलेला आहे आणि गावोगावी खेडोपाड्यापर्यंत पवार साहेबांचा विचार हा राष्ट्रवादीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना अगदी तळागाळापर्यंत पोहोचवला आहे, रुजवला ही वस्तुस्थिती आहे. निवडणुका कुणाला नवीन नाही, तिथं बसलेल्या प्रत्येकानं निवडणुका निवडणुका अनेक लढवलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच काय व्यूहरचना करायची, कशी करायची हे प्रत्येकाला माहीत आहे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला माहीत आहे. त्यामुळं ही येणारी सभा जी आहे ती यशस्वी करण्यासाठी जे काही सातारा जावळी या तालुक्यामधनं जे काही कालच्या नियोजनामध्ये चर्चा झाली त्याप्रमाणे नक्की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा कामाला लागेल आणि या निवडणुकीमध्ये नेहमीप्रमाणे आपलं योगदान राष्ट्रवादीच्या ज्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिलं जाईल या ठिकाणी मी सांगू इच्छितो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्षांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.
सर्वप्रथम या ठिकाणी आपण आता विस्तृतपणे आपल्या भाषणात सर्व आमदारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. खास करून या ठिकाणी आपण ज्यावेळेस लोकांपर्यंत जातो त्यावेळेस नेमकं आपल्याला एक विचार पोचवणं गरजेचं आहे. केवळ ह्या मतदारसंघापुरता तो लागू होत नाही, तर ह्या Maharashtra तल्या प्रत्येक मतदारसंघात तो लागू होतो. नव्हे तर संपूर्ण देशातल्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघात हा विचार लागू होतो. मुळात आपल्याला माहिती आहे की लोकशाहीत दर पाच वर्षानंतर निवडणुका या अटळ असतात. निवडणुका जाहीर होतात, उमेदवार उभे राहतात, कोणाचा तरी विजय होतो, कोणाचा तरी पराभव होतो. पण नेमकं मात्र आपण जेव्हा मतदान करतो त्यावेळेस आपण मतदान करायचं का, कशाला आणि कोणाला, हा प्रामुख्याने विचार लोकांना लोकांनी लोकांपर्यंत लोकांना आपण समजून सांगितलं पाहिजे. आजची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत भयानक अशी परिस्थिती, कारण या अगोदर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आणि मित्र पक्षांचं सरकार होतं त्यावेळेसची परिस्थिती जर पाहिली तर औद्योगिक क्षेत्रात तीन शिफ्टमध्ये कारखाने चालले होते. कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी आणि त्यांच्यावर आधारित असणारे जे गौंडी किंवा जे कामगार वर्ग होतं त्यांचा सर्व उदरनिर्वाह फार व्यवस्थितरित्या पार पडत होता. व्यापारी वर्ग तर व्यापार व्यवस्थित सुरळीत चालू होता. शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा सोडवले जात होते. पण आजची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत अन्यायकारक जे धोरणं राबवले गेले त्यामुळं मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर औद्योगिक क्षेत्रात आज मंदी आलेली आपल्याला पाहायला मिळते. तीन शिफ्टमध्ये चालू असणारे कारखाने आज बंद अवस्थेत पाहायला मिळतात किंवा जेमतेम अर्ध्या शिफ्टमध्ये चालू असलेले पाहायला मिळतात. लोकांना ले ऑफ देण्यात आलं, बेकारी वाढली, अनेक अन्यायकारक कायदे लागू करणे केल्यामुळं संपूर्ण कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी ही ठप्प झाली. गौंडी त्याच्यावर आधारित इंजिनियर्स, सेंटरिंग कामगार किंवा जे गौंडी कामगार, वीट कारखाने,
वाळू व्यवसाय हा ठप्प झाला, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. जीएसटी अन्यायकारक जीएसटी लागू केल्यामुळं व्यापारी वर्गाची तर वाताहत झाली. शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या बद्दल न बोललेलं बरं, न बोललेलं योग्य ठरेल, कारण की खरोखर दुःख वाटतं. एका बाजूला छाती ठोकपणे आपण सांगत असतो की भारत म्हणजे आपला संपूर्ण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही, सगळ्यात मोठा, आणि अभिमानाने सांगतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे, पण मात्र शेतकऱ्यांची जर अवस्था आज त्या मितीला जर पाहिली तर अत्यंत दयनीय अशी अवस्था आपल्याला पाहायला मिळते. आणि हे ज्या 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 आता जे सत्तेत आहेत त्यांनी जे हे निर्णय घेतले त्यांना आता ते निर्णय तिथून रिव्हर्स गिअर किंवा ते माघारी घेणं हे शक्य एवढ्या करता नाहीये. जर ते ते मागं घेतले तर लोकांमध्ये लोक लोक लोकांपुढे एक चित्र उभं राहील की यांनी चुकीचे निर्णय घेतले, आणि त्यामुळं रे खोटं बोल पण रेटून बोल अशा भूमिकेत हे लोक आहेत. सत्तांतर जोपर्यंत होत नाही, सत्तेत बदल आपण जोपर्यंत करत नाही आणि जोपर्यंत धुरा एक चांगल्या व्यक्तींच्या हातात, अनुभवी व्यक्तींच्या हातात, खास करून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र मित्र पक्ष सारखे अनेक जे पक्ष आहेत, केवळ राज्यापुरता मर्यादित नाही तर अनेक राज्यांमध्ये जशी आपल्या Maharashtra तली Maharashtra ची अवस्था आहे तसे तीच अवस्था या भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये ती अवस्था त्या त्या राज्यामध्ये पाहायला आपल्याला पाहायला मिळते. असे अनेक संपूर्ण देशातल्या अनेक राज्यातले जे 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 प्रमुख आहेत ह्या मित्रपक्षांचे, त्या संपूर्ण मित्रपक्षांची जर संपूर्ण मूठ जर कोणी जर बांधली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी बांधलेली. आणि त्यामुळं एक अनुभवी, एक देशाला खऱ्या अर्थाने एक न्याय देणारा नेता जर कोण असेल तर पवार साहेब आहेत. आणि त्यामुळं त्या अशा व्यक्तींना पंतप्रधान केल्या करण्याकरता ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. केवळ उदयनराजे हे निमित्त मात्र आहे. असेच अनेक ठिकाणी अनेक जे लोक उभे आहेत हे सुद्धा त्या त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, मित्र पक्षांचे असतील. आणि मुळात ही संकल्पना, हा विचार हा आपण सगळ्यांनी मनात कायम ठेवला पाहिजे. आणि येत्या चोवीस तारखेला म्हणजेच आज वीस तारीख आहे, फक्त तीन दिवस राहिले आणि पवार साहेबांची चोवीस तारखेला जरी कराडला सभा असली, पवार साहेब आणि पृथ्वीराज बाबा आणि मगाशी शशिकांत आमदार शशिकांत शिंदेंनी उल्लेख केला की अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच दिवशी कोल्हापूरला भाजप आणि शिवसेना आणि त्यांचे मित्र जे पक्ष आहेत त्यांची सुद्धा तिथं सभा सभा आहे आणि त्या त्याला संबोधित करणार आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे आणि मग जे काय बाकी जे मला यादी माहीत नाही, पण तुलना होणार आहे. त्यामुळं आपण तेवढ्या मोठ्या प्रमाणावरती तेवढ्या मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी जाणं, उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण की हा केवळ माझ्या निवडणुकीपुरता हा विषय नाहीये, तर संपूर्ण राज्यात ज्या ज्या ठिकाणी आपले आणि आपल्या मित्र पक्षांचे जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा एक प्रकारचं बूस्ट मिळणार आहे. आणि तेवढंच नाही तर भविष्य काळात जेव्हा आता एक चार पाच महिन्यानंतर जेव्हा निवडणुका आमदारकीच्या संपूर्ण राज्यात लागणार आहेत त्यावेळेस केवळ ह्या आपल्या सातारा जिल्ह्या जिल्ह्यातल्या आमदारांना तर त्याचा नक्कीच फायदा होणार आहे, पण बाकीच्या संपूर्ण जिल्ह्यातल्या आपल्या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या त्या त्या वेळेस जे काय उमेदवार असतील, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि मित्र पक्षाचे उमेदवार असतील त्या लोकांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. हे आपण सगळ्यांनी हा विचार ह्याचा विचार आपण केला करणं गरजेचं आहे. मी प्रामाणिकपणे या ठिकाणी आवर्जून सांगतो की एकदा आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. एवढंच या ठिकाणी विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.